maharashtra चं नंदनवन महाबळेश्वरमध्ये सध्या पाऊस सुरू झाला आहे. मात्र पाऊस सुरू झाल्यानंतर इथे एक वेगळीच समस्या अ, लोकांना भेडसावी लागलेली आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडांच्या फांद्या या अवजड वाहनांकडून तुटल्या जात आहेत. मात्र या तुटलेल्या फांद्यांवर कुठलाही प्रशासकीय अधिकारी गंभीरतेने बघत नाही आणि या निष्काळजीपणामुळं mahabaleshwar mahabaleshwar शहरातील किंवा ते परिसरातील रस्त्यालगतची झाडं ही तुटली जात आहेत. हे इथलं आता एक गंभीर समी समस्या झालेली आहे आणि या समस्येकडं इथली काही लोकं फार गंभीरतेनं बघतायत. ही झाडं तुटली तर महाबळेश्वरचं निसर्गसंपदा ही निश्चितच अडचणीत येण्याची शक्यता आहे.
मी संजय मधुकर पार्टे, सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्स, mahabaleshwar. मी एक अ, वृक्षप्रेमी आहे, पर्यावरण समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतो. आज मी आठ दिवस झाले बघतोय महाबळेश्वरमध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि रस्त्यालगत मोठ्या प्रमाणावर झाडं झाडं तुटून पडलेली आहेत. तर ते कदाचित वाहनाच्या धडकेत पडलेले आहेत आणि ती झाडं पडल्यामुळं आपल्या अ, म- निसर्गाचं फार मोठी हानी झालेली आहे. कारण ती झाडं जवळजवळ तीस ते चाळीस प्रमाणात अशी मोठे मोठे खोडाची असल्यामुळं ही रस्त्यात लगत पडलेली आहेत. आम्हाला पण ती निदर्शन आल्यामुळं आम्ही ती रस्त्याच्या लगत बाजूला केलेली आहे. पण या जवळजवळ आठ दिवस झालं कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा शासनाने ते बघितले नाहीत आणि हे फार दुर्दैवी बाब आहे. तर त्याच्यावर जी झाडं तुटलेली आहेत त्या वाहनावर कडक कारवाई व्हावी ही आमची अपेक्षा आहे.